नमस्कार.
काय आपलं काय नाव?
संतोष दरेकर.
कुठून आले आपण?
साकूर मांडवा.
साकूर मांडवा.
हं.
कोणती व्हरायटी आणली?
साहून आर्यमान आणलं होतं.
साऊ आणि आर्यमान.
हं.
काय बाजारावर भेटलं?
आर्यमानला काय दीडशे दोनशे रुपये.
साऊला?
साऊला अडीचशे तीनशे रुपये.
किती क्षेत्रात लागवड आहे?
आहे दोन एक एकरात आहे.
दोन एकरात. एकरी खर्च किती येतो?
ऐंशी नव्वद हजार रुपये येतो.
ऐंशी नव्वद हजार.
हं.
परवडतं का?
काय परवडा, पावसाने काय नाही ठेवलं परवडा यंदा.
पावसाने मोकार फटका बसलाय.
हं.
काय काय प्रॉब्लेम आला?
काय काळा टिपका, त्याच्यानंतर बाकीचे सड घाणी सगळंच.
पावसाने मोठं नुकसान झालं.
हा.
हाईट बाजार काय गेला आज?
तीनशे रुपये साऊ.
नवीन कुठली लागवड केली का नाही?
हा केली ना विरांग आणि साऊ केले पुन्हा.
विरांग साऊ ते थंडीत टिकायला चांगले.
हा.
बाकी काय शेतात?
बाकीचं काय दुसरं कांदे वगैरे लावलं काही.
कांदे.
हम्म.
किती तोडे आत्ता टोमॅटो?
शेवट आहे आता, उजूक दुसरे चालू व्हायला आर्यमान.
शेवट आहे का?
हम्म. चुल कायच सुटन कायच नाही सुटणार.
भांडवल सुटन का याचं? आता ही नवीन कधी चालू आहे?
नवीन चुलत्यांचं आहे आता, आहे चालू व्हायला एक दहा आठ नऊ दिवसात.
आठ आठ नऊ दिवसात.
हम्म.
धन्यवाद दादा.
नमस्कार.
आज तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
टोमॅटो आहे दीडशेपासून सव्वा दोनशे रुपयापर्यंत हायब्रिड आहे. साऊ जाते तीनशे रुपयापर्यंत, अडीचशे, तीनशे, साडेतीनशेच्या दरम्यान चांगल्या क्वालिटी.
आर्यमान?
अरे मग तेच दोनशे, सव्वा दोनशे, पावणे दोनशे.
एकशे आठ.
एकशे आठ नाही येत जास्त करून, माल कमी येतो.
येतच नाही का? नवीन कुठली व्हरायटी आली का नाही?
नवीन नाही आता, विरांग होईल थोड्या दिवसात चालू.
विरांग.
हो, विरांग.
हाईट बाजार हो का याला आज?
हायेस्ट लईत लई हायब्रिड गेला अडीचशे रुपये, दोनशे ते हा दोनशे ते अडीचशे लईच व्ही आय पी असन.
अडीचशे.
आणि साऊ तीनशे साडेतीनशे रुपये.
बाजार वाढतील का असेच राहतील?
हम्म, थोडी सुधारायला पाहिजे एक चार आठ दिवसात.
चार आठ दिवसात. एवढे रिवर्स कसं केलं?
आवक भरपूर आहे सगळीकडे, पावसामुळे माल म्हणजे क्वालिटी कमी झाली, त्यामुळे माल समोर पोचायला पण अडचण आहे.
पावसामुळे मोठा फटका बसला.
हम्म, पावसामुळे फटका आहे.
काय काय प्रॉब्लेम आला?
पावसामुळे स्पॉटिंग आले, माल जरा डॅमेज जास्त झाले.
तर शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
नवीन आता सध्या साऊ काही प्रमाणात आणि विरांग काही प्रमाणात अशा पद्धतीत पाहिजे.
त्याने काय फरक पडेल?
तर तेच स्प्रेड आहे ना सध्या तो पुढं, साऊचा आणि विरांगचा स्प्रेड आहे.
थंडीत चालतं.
थंडीमध्ये विरांगच चालतं बऱ्यापैकी, टिकवण क्षमता चांगली आहे त्याची आणि विक्रीला चांगले आहे पुढं.
विक्रीला चांगले.
हम्म.
नाशिकची काय रेंज आहे?
नाशिक डाऊन आहे, दीडशे दोनशे रुपये तिथं जागेवर.
नाशिक आहे.
हम्म. इथं तरी बरे आहे, इथं जरा मॉलवाले गिऱ्हाईक आहे, त्यामुळे बरे आहेत बाजार इथं.
हाईट बाजार हो काय भेटला इथं?
दीडशे ते अडीचशे रुपये हायब्रिड, अडीचशे ते तीनशे साडेतीनशे रुपये साऊ, अशा पद्धती.
हं. धन्यवाद.
नमस्ते नमस्ते.
कुठून आले आपण?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा. कोणती व्हरायटी आणली होती?
मेघदूत.
मेघदूत.
हं.
किती कॅरेट आणले होते?
शंभर.
काय बाजार भेटला?
शंभर रुपये.
शंभर रुपये.
हं.
कितवा तोडा आहे?
सहावा सातवा आहे.
सहावा सातवा, म्हणजे संपायला चालेल.
हा, संपायला चालेल.
किती क्षेत्रात लागवड आहे?
एक एकर.
एकरी खर्च किती येतो?
एक लाख.
परवडतं का?
नाही नाही, काय नाही बोलतो, खर्च निघाला नाही.
खर्च नाही निघाला का?
हं.
पावसामुळे फटका मोठा वाट.
पावसामुळं हा भरपूर फटका फटका बसला.
अवघडच काम आहे शेतकरी वाट.
हो, लय अवघड आहे.
तर नवीन कुठली लागवड?
आहे ना, मेघदूत आहे ना परत.
हं? परत मेघदूत लावली? तर बरेच जण म्हणतात साहू आणि विरांग लावली पाहिजे आता.
आहे, पण ते आमच्याकडे नाही चालत. आमच्याकडे सगळं यायचं आहे, मेघदूत आहे.
त्या साईडला मेघदूत चालतं.
हो, श्रीगोंदा.
तिकडे काय बिबट्याची भीती आहे का नाही?
काय नाही काय.
बिबट्या नाही तिकडे जास्त.
काय नाही, बिबट्या नाही काय.
धन्यवाद दादा.
हो.
नमस्कार.
काय आपलं काय नाव?
संतोष बांगे.
शेतकरी काय?
शेतकरी हा.
कुठून आले आपण?
तांब्यावरून.
कधीपासून आता या मार्केटला?
गेले पंधरा दिवस झाले, पंधरा वीस दिवस.
काय बाजार भेटला आज?
आज दोनशे अडीचशे आहे.
दोनशे अडीचशे.
हम्म.
किती कॅरेट आणले होते?
आज चाळीस कॅरेट होते.
चाळीस कॅरेट. किती तोडा आहे?
पाचवा सहावा तोडा आहे.
सहावा आहे का? अजून किती तोडी होती?
अजून होतील एकान दोन.
या संपतच आले.
हम्म.
नवीन कुठली लागवड?
आता नाही लावलेलं.
नवीन कुठली करणार नाही
आता उन्हाळ्यात फार.
उन्हाळ्यात? परवडतं का?
काय तर परवडतं, काय नाही.
भांडवल सुटन का नाही?
तर भांडवल काय आहे आता, भांडवल नाही भेटत काय.
हा, अवघड परिस्थिती.
हम्म. दोनशे रुपयाने काय परवडणार आहे ना.
अवघडच झालेलं आहे. पावसामुळे फटका मोठा आहे.
हां
आज हाईट बाजार हो काय गेला?
हां,
हाईस्ट बाजार हो
आहे तीनशे रुपये. मोठी कच्ची साईज असली का जरा, हे साव साव हां, साव मोठी साईज असली का तीनशे रुपये आहे, पण एकान दोन नाही का.
मालानुसार. तुम्ही कुठून आले म्हणजे?
आम्ही जुन्नर तांबे नाही का.
तांबे. हा, धन्यवाद.
हां.
करा दादा.
नमस्कार.
कुठून आले आपण?
मडपारगाव.
मड पारगाव. कोणती व्हरायटी आणली होती?
साऊ.
साऊ.
हां.
काय बाजार भेटला?
साडेतीनशे.
साडेतीनशे.
हं, मॉलला दिलं.
मॉल.
हं.
किती कॅरेट आणले होते?
एकशे एक.
किती क्षेत्रात लागवड आहे?
आहे दोन एकर.
दोन एकर.
हं.
एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च आता सध्या कमी येतो, उन्हाळ्यात जास्त येतो. एकरी तसा आता लाख रुपयापर्यंत खर्च येतो.
लाख रुपयापर्यंत. परवडतं का?
नाही परवडत.
भांडवल सुटन का नाही?
गेल्या वर्षी जर सुटलं नाही, आता त्याच्यात चाललंय सोडायचं.
हा काय अवघड परिस्थिती आहे.
हां, अवघड आहे.
पावसामुळे फटका.
हां, बरोबर.
काय काय प्रॉब्लेम आलाय पावसामुळे?
सगळाच प्रॉब्लेम आहे. टिपका आलाय, झाडांवर करपा आलाय.
हम्म, हम्म. आता नवीन कुठली लागवड केली का नाही?
नाही, नवीन नाही आता. शेवट आता उन्हाळ्यात.
हाईट बाजार काय वाटला आज?
हायेस्ट नाही सांगता येत आम्हाला, तीनशे एकावन्न भेटला.
तीनशे एकावन्न.
हम्म.
तुम्ही कुठून आले म्हणले?
हम्म?
कुठून आले?
मडपारगाव.
तिकडे काय बिबट्याची भीती आहे का?
आहे ना. आहे आहे.
धन्यवाद. अ, कुठून आले?
नमस्कार. अ, तांबे.
कोणते कॅरेट, कोणते टोमॅटो आणले होते?
साऊ होतं.
साऊ.
हां.
किती कॅरेट आणले होते?
दोनशे.
दोनशे.
हां.
काय बाजार वाढला?
अडीचशे अडीचशे तीनशेपर्यंत.
परवडतं का?
नाही ना परवडत.
किती क्षेत्रात लागवड आहे?
आहे एक एकरची.
एकरी खर्च?
एकरी खर्च जवळपास दीड दीड एक लाख रुपये.
क- फक्त साऊच आहे का दुसरं काय?
साऊ आहे, मेघदूत आहे.
मेघदूतला काय?
शंभर दीडशे रुपये.
शंभर दीडशे रुपये.
हं.
दुसरी नवीन कुठली लागवड केली का नाही?
नाही, दुसरी नाही कोणती आता सध्या.
एवढीच आहे.
हो.
भांडवल सुटन का नाही?
नाही, भांडवल नाही होत.
नाही सुटत.
नाही होत.
किती तोडा आहे आता?
आत्ता जवळपास तिसरा चौथा तोडा आहे.
तिसरा चौथा.
हं.
अजून किती तोडी होती?
अजून काय लईत लई फार तर दोन तोडे होते. त्याच्या पलीकडे काय नाही. पावसाने सगळं विस्कळीत झालं.
पावसाने वाटोळे गेलं सगळं. अवघड परिस्थिती.
अवघड परिस्थिती.
बाकी काय वावर?
बाकी काय सध्या काहीच नाही.
काहीच नाही.
कांद्याची रोपं आहेत ती पण फेलच झाल्यात.
फेल गेली पावसामुळे.
हं.
अवघडच परिस्थिती झालेली.
अवघडच परिस्थिती.
धन्यवाद.
चालेल.
आज तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. पाहूया नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळतोय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या ओजी मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आपण माल पाहू शकता, एकदम चांगला माल आहे.